नमस्कार प्रेक्षक हो, जन अभियान न्यूज प्रस्तुत सलाम तुझ्या कार्याला या कार्यक्रमात या विशेष भागात आपण भेटणार आहोत कल्पना महाजन यांना. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया सुंदर अशा मेकअप त्या करतात आणि त्यांच्या स्टुडिओलाच आपण आज आलोय. तर घेऊया कल्पना महाजन यांच्याशी छोटीशी मुलाखत. नमस्कार प्रेक्षक हो, सलाम तुझ्या कार्याला या विशेष भागात आज आपण भेटणार आहोत कल्पना महाजन यांना, ज्यांनी सुंदर असं त्यांच्या मेकअप स्टुडिओ अकोल्यामध्ये टाकलंय आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांचा आतापर्यंतचा प्रवास. नमस्कार.
नमस्कार. मा myself Kalpana Mahajan. I am a professional makeup artist. मी आज दोन हजार सातपासनं ह्या फील्डमध्ये आहे. घरचं सांभाळून, कारण की ज्या वेळेला मी शिकली त्यावेळेला माझे मुलं लहान होते. आज माझा मुलगा इंजिनियर आहे, मुलगी बारावीला आहे. पण घरचं सांभाळून स्त्रीला बाहेर काम करणं हे खूप कठीण असते. पण या धकाधकीच्या काळामध्ये असं आहे की एकट्याच्यावर घर आपण आपण अवलंबून नाही ठेवू शकत. तर दोघांनी मिळून काम केलं तरच घराला हेल्प होते. शिवाय मी एक सिंगल मदर असून मी आज मुलांना पण मोठं केलं आणि स्वतः पण छोट्यापासनं मी मोठी झाली. स्वतः स्वतःच्या कर्तृत्वावर मुलांना आणि स्वतःला करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. पण मला याच्यामध्ये साथ माझ्या मुलांची आणि माझ्या देवाची, यांच्या साथीमुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकले.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. आपल्याला आपल्या कुटुंबाचा पाठिंबा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढा आपला आत्मविश्वासही महत्त्वाचाच आहे की नाही आपण करूच शकतो आणि तो आत्मविश्वास मला तुमच्यामध्ये दिसत आहे.
हो, करू शकतो. हो. माझं स्टार्टिंगला फक्त घरामध्ये पार्लर होतं. घरामध्ये मी छोट्यापासून सुरुवात केली. घरापासून नंतर मग माझं छोट्या उमरीमध्ये एक छोटंसं सलून होतं.
त्याच्यापासून मी आज एवढ्या मोठ्या सलूनपर्यंत पोहोचली. याच्यामागे फक्त स्वतःची जिद्द, कारण की आपल्यामध्ये जर जिद्द काही करायची किंवा कुठे पोहोचायची असेल तर आपण ते करूच शकतो आणि आपण पोहोचू शकतो.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. आणि ती जिद्द जर आपण त्या जिद्दीने आणि चिकाटीने जर काम करत गेलं तर नक्कीच एक आपली वेगळी पातळी आपली तयार होऊन जाते.
हो, करूच शकतो.
बरोबर, नक्की. मला असं वाटतं की अकोल्यासारख्या ठिकाणी तुम्ही एवढा मोठा स्टुडिओ इथे टाकलंय, तर अ, ज्या प्रकारे तुमची अपेक्षा असेल तर ते तसे कस्टमर्स वगैरे आपल्याकडे आहेत का?
हो, आहेत. कारण की कसं आहे, माझं असं आहे, मी अ, म्हणजे असं स्पेसिफिक याच याच्यावर नाही, माझ्या मंथली ऑफर्स असतात. आता आपलं वुमन्स डे आहे किंवा रक्षाबंधन आहे, व्हॅलेंटाईन डे, प्रत्येक न्यू इयर आहे, गुढीपाडवा आहे, जे जे आपले व्होकेशन येतात त्याच्यानुसार मी ऑफर्स ठेवते आणि ऑफर्स ठेवल्यावर मला भरपूर रिस्पॉन्स त्याच्यावर मिळतो. आणि ऑफर जरी नसला तर मी क्लायंटला असं कधी नाराज नाही करत की नाही बुवा, ज्या जी क्लायंटची इच्छा असेल त्याप्रकारे मी त्यांना सर्व्हिस देते. तर त्यांना म्हणजे जशी पाहिजे तशी मला आहे, इथे रिस्पॉन्स भरपूर आहे.
अच्छा, अच्छा. कारण की खूप सुंदर असा तुमचा हा स्टुडिओ आहे, मेकअप Studio, आणि मला पण नक्कीच इथे आपलं मेकअप करायला आवडेल.
Thank you ma'am. नक्की, कधी पण या.
नक्कीच. तर महिला दिनानिमित्त आपला जो हा भाग आहे, तर अ, आपण महिलांना असा काय संदेश द्यावा असा आपल्याला वाटतो किंवा की महिलांनी सुद्धा त्यांच्या पायावर उभं राहून काहीतरी करण्याची जिद्द ठे जिद्द ठेवावी असं तुम्हाला काय सांगावंसं वाटतं?
करणं पाहिजे. आजच्या काळामध्ये कसं आहे, महिलांनी बाहेर निघणं, काम करणं हे महत्त्वाचं आहे. पण मी असं नाही म्हणत की बुवा महिलांनी जॉबच केला पाहिजे. कारण की कसं आहे, जॉब करणं म्हटलं की सुट्ट्या मिळत नाही.
बरोबर, बरोबर. हो.
सुट्ट्या मिळत नाही, जबाबदाऱ्या वाढतात, कामं वाढतात. मग ते त्यांच्या फॅमिलीकडे दुर्लक्ष करतात. म्हणजे त्या जॉबमुळे त्यांना फॅमिलीमध्ये त्यांचे वाद होतात, मुलांकडे दुर्लक्ष करतात.
बरोबर.
तर मी असं नाही म्हणत की तुम्ही ब्युटी फील्डमध्ये या. आणखीन पण बऱ्याच फील्ड आहे, ब्युटी फील्ड आहे. स्वतःचा व्यवसाय म्हणजे असा झाला की तुम्ही फॅमिलीला सांभाळून व्यवसाय करू शकता, फॅमिलीकडे लक्ष देऊ शकता आणि आपण आपली फॅमिली पण हॅपी ठेवू शकतो.
बरोबर.
पण मी तरी महिलांना हाच उपदेश देईल की बुवा तुम्ही घरात न राहता स्वतःच्या पायावर उभं राहावे आणि स्वावलंबी व्हावे.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. आणि ज्याप्रमाणे महिला दिन आपण विशेष असे कर्तृत्ववान महिलांचं इथे आपण मुलाखत घेत आहे, तर अ, तुमच्याकडनं मला सुद्धा भरपूर काहीतरी शिकायला भेटेल असं मला वाटत आहे. कारण की सिंगल मदर असताना सुद्धा तुम्ही ज्याप्रमाणे तुमच्या मुलांची सुद्धा काळजी घेत आहात आणि सुंदर असं तुम्ही मेकअप स्टुडिओ इथे टाकलेला आहे. तर बिझनेस करत असताना जॉब आणि बिझनेस, तर तुम्ही महिलांना काय सांगाल की बा बिझनेस बेटर आहे की जॉब बेटर राहणार आहे?
मी तरी बिझनेस बेटर सांगेल.
अच्छा. हां, हां.
कारण की बिझनेसमुळे आपली फॅमिली डिस्टर्ब नाही होत.
नक्की. बरोबर, बरोबर. चालेल.
आणि असं नाही आहे की बिझनेसला तुम्हाला मोठंच भांडवल पाहिजे. तुम्ही छोट्या भांडवलापासून सुरू करता, त्याच्यापासून तुम्ही मोठ्या कुठपर्यंत नेता हे तुमच्यावर डिपेंड आहे.
बरोबर, बरोबर.
असं नाही आहे की तुम्ही आजच मला लाखोनी पैसा इन्व्हेस्ट करावा लागेल तरच होईल. तुम्ही छोट्यापासून पण सुरू करू शकता.
नाही. अच्छा.
आणि आपले जे प्रेक्षक आहे आणि त्यामध्ये काही विशेष महिलासुद्धा आहे, तर तुम्ही त्यांना त्यांच्या मेकअपबद्दल किंवा आता उन्हाळा येतोय, तर तुम्ही त्यांना काही टिप्स द्याल का की त्यांनी उन्हाळ्यात नक्की वापर करायला पाहिजे?
हो, उन्हाळ्यामध्ये कसं असते, उन्हाळ्यामध्ये सूर्यप्र आपल्या akola म्हटलं की टेम्परेचर जास्त आलं आणि घराच्या बाहेर निघताना तुम्ही कंपल्सरी सनस्क्रीन वापरणं महत्त्वाचं आहे.
भरपूर आहे. बरोबर.
जितकं तुम्ही सनस्क्रीनचा वापराल, हे कराल, तेवढी तुमची स्किन टॅन होणार नाही आणि सनपासून प्रोटेक्ट करेल.
बरोबर.
तर सनस्क्रीन वापरणं कंपल्सरी आहे. आपण जेव्हा दिवसभर कामावरनं म्हणा किंवा का दगदगीने थकून जातो किंवा घरी आल्यानंतर नाही बुवा आता राहू दे, तसं नाही. घरी आल्यानंतर झोपायच्या आधी फेस वॉश करून नाईट क्रीम, लोशन हे लावणं, नंतरच झोपणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्यामुळे आपली स्किन मेंटेन राहते.
अच्छा, अच्छा, अच्छा. महिला दिन विशेष सलाम तिच्या कार्याला या मुलाखतीमध्ये आपण आज भेटलोय कल्पना महाजन यांना. खूप सुंदर त्यांनी आपल्याला सर्वांना सांगितलं आहे आणि आपल्या महिला प्रेक्षकांना सुद्धा त्यांनी उन्हाळ्यामध्ये कशी काळजी घ्यायची आहे हे सुद्धा आपण सांगितलेलं आहे. त्यांना आपण आपल्या जन अभियान न्यूजतर्फे महिला दिनाच्या शुभेच्छा देऊया आणि त्यांचे आभार मानूया.
धन्यवाद. तुम्हा सर्वांना पण महिला दिनाच्या शुभेच्छा.
महिला दिनाच्या खूप खूप Thank you.